ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. अखिल भारतीय समता परिषद संघटक माननीय रवी सोनवणे साहेब आणि राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांची भुजबळ फार्महाऊस नाशिकमध्ये भेट. माननीय रवी सोनवणे साहेब अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचे विश्वसनीय सोनवणे साहेब यांची राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे यांनी नाशिकमधील भुजबळ फार्म हाऊसमध्ये जाऊन त्यांच्या तब्येतीची, आरोग्याची विचारपूस केली. चांगले आरोग्य लाभो, लवकरात लवकर बरे होऊन समाजसेवेत रुजू व्हावे अशी निर्मिकास प्रार्थना करून सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी शुभेच्छा दिल्या. रवी सोनवणे साहेब हे गार्डनमध्ये फिरत असताना पाय घसरून पडले, त्यामध्ये त्यांचा हात फ्रॅक्चर झाला होता. आता फिजिओथेरपीचे ट्रीटमेंट घेत असून हात बरा झाला असल्याचं, स्वास्थ्य आरोग्य चांगलं असल्याचं रवी सोनवणे यांनी सांगितलं. रवी सोनवणे हे एक संवेदनशील समाजसेवक आहेत. हात फ्रॅक्चर असतानाही, ड्रायव्हर नसतानाही एका हातानं गाडी चालवत अर्जंट नाशिकहून सोलापूर मोहोळ येथे 5 जुलै रोजी शंकरराव लिंगे यांची कन्या डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी यांचं अकस्मात निधन झाल्याचं समजल्यानंतर तिसऱ्यासाठी छगनरावजी भुजबळ साहेब यांचा शोक संदेश घेऊन शंकरराव लिंगे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आले होते. त्यावेळी लिंगे यांना रवी सोनवणे साहेब यांचा हात फ्रॅक्चर आहे हे ते एकटेच रात्रभर प्रवास करून आले आहेत याची कल्पना नव्हती. नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याबद्दल चौकशी केली असता रवी साहेब यांनी सांगितले, साहेब प्रदेश दौऱ्यावर आहेत, 1 तारखेला येणार आहेत. 4 ऑगस्ट 2024 रोजी संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी तीर्थक्षेत्र अरणला होत असलेल्या भक्तनिवास उद्घाटन भक्तगण समाज मेळावा प्रसंगी अरणला उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समवेत उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं. पुढे बोलताना रवी साहेब म्हणाले, लवकरच अखिल भारतीय समता परिषद निरीक्षकांची वरिष्ठ टीम सोलापूर जिल्ह्यात येऊन कार्यक्रमाची सविस्तर माहिती घेऊन मेळावा यशस्वी होण्यासाठी मध्यवर्ती ठिकाणी कार्यकर्त्यांची, समाज बांधवांची मीटिंग घेऊन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. भुजबळ फार्म हाऊसवर भुजबळ साहेब यांचे PRO Paithankar साहेब यांनी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांचे प्रथम स्वागत केले. त्यांची कार्यकर्त्यांबरोबर अर्जंट मीटिंग होती. मीटिंगमधून येऊन शंकरराव लिंगे यांची विचारपूस केली. त्याबद्दल लिंगे यांनी रवी सोनवणे आणि पैठणकर साहेबांचे आभार मानून धन्यवाद दिले. दीनबंधू न्यूज शिवक्रांती टीव्ही संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.